अ, नमस्कार, मी राजश्री. अ, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर या अ, गावी मी आले होते आणि इथे अ, जी मोसंब्यांची शेती आहे तिथे भेट दिली. खूप सुंदर आणि रसाळ अशा मोसंब्या आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे सेंद्रिय खत वापरून ह्या सगळ्या तयार केलेल्या आहेत. पण आपण बघू शकता की बागेचं खूप असं नुकसान झालं आहे, कारण परतीच्या पावसाने सगळीकडे धुमाकूळ घातला आहे. सगळ्या नु- अ, शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान केलेलं आहे आणि आपण सगळं प्रत्यक्ष डोळ्याने बघू शकतो आता. अ, हे आहेत राहुल बडगुजर. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तर आपल्या शेतात असं खूप अ, समजा मोसंबी खाली पडलेत, ते कशामुळं?
खाली अ, अतिवृष्टीमुळे आमची मोसंबी खूप खराब झाली आणि त्याच्याने व्हायरस आणि आपण त्याला बुरशी म्हणू शकतो. ही बुरशी खूप प्रमाणात जास्त असल्यामुळे अ, हा माल जो आमचा तयार झालेला माल हा खाली गळतोय आणि थोडक्यात आम्ही तो अ, दिला नाही याचा अर्थ की आम्हाला बाजारभाव मिळत नसल्या कारणाने आम्ही अ, माल देऊ नाही शकत.
हा हा
आणि ज- हा, व्यापारी येतात पण अ, पाडून भाव मागतात, म्हणजे अ, खूप कमी भाव मागतात.
म्हणजे व्यापारी पण तर येत नाहीत का मग?
त्याच्यामुळे आम्ही तो माल देऊ नाही शकत, कारण तो आम्हाला परवडला पाहिजे. पण शेवटी याला पर्याय काय किंवा ते गळलं तरी चालेल, पण मग अ, थोडक्यात खाली पडून पण तो शेतकरी देऊ शकत नाही माल.
तर खरं तर अतिवृष्टी झाली, परतीच्या पावसाने सगळ्या शेतकऱ्यांचं बरंच नुकसान केलंय आणि जे नुकसान आपण टी व्हीवर बघतोय तेच आपण प्रत्यक्ष शेतात येऊनही बघतोय. तर अ, म्हणजे अ, सरकारने या गोष्टीची कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे आणि अशी काही परिस्थिती आता कदाचित व्यापाऱ्यांनीही थोडंसं ॲडजस्ट केलं तर ही परिस्थिती शेतकऱ्याची सुधारू शकते आणि येऊ घातलेली दिवाळी सगळे शेतकरी अगदी आनंदाने साजरे करू शकता.
ॲडजस्ट केलं पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला?
अ, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे सरकारला की बा त्यांनी लवकर लवकर पंचनामे करून अ, आर्थिक मदत म्हणून सरकारने प्रत्येक शेतकरीला द्यावी. थोडक्यात आता दिवाळी ही तोंडावर आली आहे आणि त्याच्या कारणाने आमची दिवाळी सुखरूप आणि आनंदात व्हावी बा, हीच आमची अ, सरकारकडे मागणी आहे. त्यांनी लवकर पंचनामे करून आमच्या शेतात अ, आणि आर्थिक मदत द्यावी बा आणि व्यापारीसुद्धा भावाच्या हिशोबाने जर कमी येतं तर भाव वाढून मिळावा, बस एवढीच अपेक्षा आहे.
कारण थोडीशी माणुसकी कुठेतरी दाखवली तर ह्या सगळ्या गोष्टी कदाचित अ, सुरळीत होऊ शकतात.
दाखवावी पाहिजे, होऊ शकतात. कारण जे आमचं नुकसान झालं आहे ते वरून म्हणजे भरण्यासारखं नुकसान नाही, जे आमचं खूप म्हणजे खूप नुकसान आहे ते शक्यतो पावसानेच खूप नुकसान झालं आहे आमचं अतिवृष्टीमुळे.
आणि फक्त सरकारने जर काही आपल्याला मोबदला दिला तर थोडंसं हे नुकसान काहीतरी भरून निघू शकतो.
थोडंसं कमी होऊ शकतं म्हणून थोडक्याने पंचनामे करून सरकारने लवकर लक्ष द्यावे.
कारण तिकडे पाठीमागे कपाशी आहे, तिचंही नुकसान झालेलं आहे. कारण जो काही माल शेतकरी लावतोय त्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे आणि म्हणून सरकारने या गोष्टीची कुठेतरी दखल घ्यावी एवढंच.
नमस्कार, मी राजश्री. अ, आपण बघू शकता मी आहे राहुल बडगुजर यांच्या शेतात. आपण बघू शकता की खूप सुंदर असं मोसंबीचं पीक आलं आहे. अगदी मोठ्या आणि रसाळ अशा मोसंब्या आहेत. तर अ, खूप साऱ्या मोसंब्या पिवळ्या झाल्यात, पण अजून अ, मग त्या आपण विकल्या नाहीत का?
त्याला बाजार भावामुळे आम्ही विकल्याने आणि पाहिजे तसा बाजार भाव मिळालेला नाही आणि अतिवृष्टीमुळे पीक खूप खराब झालं, त्याच्यामुळे बाजार भाव पण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही विकले नाही आणि माल आता आमचा तयार झालेला आहे, पण भाव नसल्या कारणाने आम्ही ते विकू नाही शकत, कारण तो आम्हाला परवडला पाहिजे. विकल्यानंतर त्याला म्हणजे दोन पैसे मिळाले पाहिजे शेतकऱ्याला, ते मिळत नाही आणि त्याच्यामुळे आमचा पाळ आहे.
नाही, पण मग समजा आता माल वाया जातोय, मग त्याच्यापेक्षा वायाला नाही गेला आणि त- कमी भावात विकला तर तुम्हाला परवडत नाही का मग तसं काही?
कमी भावात विकूच शकत नाही, कारण तो आता हा समजा हा अतिवृष्टीमुळे पडलेला माल आहे. अति पाऊस झाल्या कारणाने हा माल आमचा खाली पडला आहे आणि माल तयार झालेला आहे आणि पावसामुळे मार्केट नसल्या कारणाने आमच्याकडे व्यापारी कोणी येत नाही आणि भाव नसल्याने आम्ही देऊ शकत नाही.
खरं तर आपला शेतीप्रधान देश आपण म्हणतो, कृषीप्रधान देश आहे. शेतकरी राबराब राबत असतो, त्याला खर्चही भरपूर लावत असतो, पण असं काहीतरी नैसर्गिक संकट येतं आणि हातातोंडाशी आलेला घास जात असतोय आणि मग याला शेवटी निसर्ग जबाबदार की माणूस, काय वाटतंय आपल्याला?
निसर्ग आता याला माणूसही जबाबदार आणि निसर्गही. थोडक्यात निसर्गाने त्याचं काम केलं आहे, पण बाजार भाव नसल्या कारणाने तो माणूस देऊ शकत नाही, तेव्हा शेतकरीही देऊ शकत नाही. आणि माल हा शेतकरी पेरतोय त्या कारणाने की त्याचं घर त्याच्यावर चालावं बुवा, पण ते आम्ही दिलेला माल पिकवू शकतो पण विकवू शकत नाही. शेत शेतकऱ्याची मो सगळ्यात मोठी शोकांतिका आहे किंवा ते विकू शकत नाही शेतकरी माल आणि व्यापारी आता पडून भाव मागतोय पाव पावसामुळे.
मग याच्यावर काय उपाययोजना आप- अं, सुचवू शकता आपण?
त्याला उपमान एकच फक्त किंवा लवकर म्हणजे लवकर बाजारात जावे बुवा.
अं, आमच्याकडनं सगळं खास शुभेच्छा. पण ही परिस्थिती खरं तर अतिवृष्टीमुळे सगळ्या शेतकऱ्यांची झालेली आहे.
सगळ्यांची शेतकऱ्यांची आहे, सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांची आहे.
निसर्ग अं, मनलहरी कारभार.
ते भाव मिळावा शेतकऱ्याला आणि जेणेकरून शेतकऱ्याच्या घराची दिवाळी आता दिवाळी जवळ आली, ती दिवाळी चांगली व्हावी बा, हेच फक्त आमचं एक म्हणजे समर्थक उत्तर असेल किंवा त्याला भाव मिळावा आणि आमची मोसंबीला खराब न होता तिला वाफ वाफ ते गरम वाफ येते ना खालून, बाष्पीभवन होत आहे ना.